महात्मा फुले विद्यालय मंद्रुपचे मुख्याध्यापक विश्रांत गायकवाड एकतीस मे ला सेवानिवृत्त, तब्बल अठरा वर्ष मुख्याध्यापक म्हणून दिली सेवा.
Snow Music Studio.
मंद्रुपमधील महात्मा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मंद्रुपचे मुख्याध्यापक विश्रांत गायकवाड यांनी तब्बल अठरा वर्ष दोन हजार सहा ते एकतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत मुख्याध्यापक म्हणून काम केले.
Snow Music Studio.
स्वर्गीय दीनानाथ कंबळे गुरुजींनी दक्षिण सोलापूर सारख्या ग्रामीण भागात दीनदलित, गोरगरीब शेतकऱ्यांची मुलं शिक्षण घ्यावी याकरता संस्था काढल्या. त्या संस्थेमधील मंद्रुप इथे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या नावाने शाळा विद्यालय काढले.
Snow Music Studio.
त्यांच्या या विचारांवर चालत विश्रांत गायकवाड यांनी दक्षिण सोलापूरच नव्हे तर जिल्ह्यातील आदर्श शाळांमधील एक अशी शाळा बनवली.
Snow Music Studio.
अठरा वर्षाच्या या मोठ्या कार्यकाळात शाळेमधील शिस्त, शिक्षकांच्या मध्येही तो संवाद आणि शिस्त व विद्यार्थी उच्च दर्जाचे शिक्षण घ्यावे यासाठी दर्जेदार शिक्षक माध्यमातून महात्मा फुले विद्यालय मंद्रुप शाळेबद्दल विद्यार्थ्यांच्या पालकांमध्येही विश्वासार्हता निर्माण केली.
Snow Music Studio.
शाळेतील प्रत्येक वर्गात सीसीटीव्ही कॅमेरे, स्वच्छतागृह, दुपारच्या सुट्टीत मुलांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी फिल्टर आणि चांगलं अन्न मिळावं यासाठी भोजन तयार केले.
Snow Music Studio.
अनेक वेळा पालक मीटिंग घेऊन विद्यार्थ्यांबद्दल माहिती घेण्यासाठी प्रयत्न केले.
Snow Music Studio.
शाळेच्या भिंतींवर महापुरुषांच्या सुंदर विचार विद्यार्थ्यांच्या मनात उतरावे यासाठी भिंतीवर, स्तंभावर सुविचार लिहिण्यात आले. मुख्याध्यापक विश्रांत गायकवाड हे एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जीवनज्योत प्रशाला कंदलगाव इथे क्रीडा शिक्षक म्हणून सेवेत रुजू झाले.
Snow Music Studio.
संपूर्ण सेवा काळामध्ये सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सेवक सहकारी पतसंस्थेच्या सलग दोन टर्म म्हणजे दहा वर्ष संचालक तसेच एक वर्ष Vice chairman व एक वर्ष चेअरमन पदावर काम केले.
Snow Music Studio.
सोलापूर उच्च माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघावर सलग पंधरा वर्ष संस्था विश्वस्त आणि उपाध्यक्ष म्हणून काम पाहिले.
Snow Music Studio.
ते सध्या बक्षी हिप्परगे ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच म्हणून काम करत आहेत. विश्रांत गायकवाड हे दिवंगत चळवळीचे नेते डी एन गायकवाड यांचे लहान बंधू आहेत.